नमस्कार, उत्कृष्ट मेजवानीमध्ये मी Vinita तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण इथे पाहणार आहोत pedvey Fry. पेडवे हे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत. इथे मी अगोदरच क्लीन करून ठेवलेले आहेत. यात घालायचं आहे हळद, लाल तिखट, धनेपूड, चवीपुरतं मीठ, आलं लसूण पेस्ट आणि आगळ. सगळे साहित्य घालून झाल्यानंतर मिक्स करायचं आहे आणि 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. यानंतर एका प्लेटमध्ये रवा घालायचा आहे. बेसन, हळद, मीठ, लाल तिखट घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी मॅरिनेट केलेल्या पेडव्यांना या रव्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. सर्वांना अशाच पद्धतीने रवा लावून घ्यायचा आहे. पॅनमधील तेल तापल्यानंतर यामध्ये रवा लावलेले पेडवे सोडायचे आहेत आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार पेडवे शॅलो फ्राय किंवा डीप फ्रायही करू शकता. मला डीप फ्राय केलेले आवडतात, त्यामुळे मी इथे डीप फ्राय करत आहे. क्रिस्पी आणि कुरकुरीत छान लागतात.
pedvey fryrecipe इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, utkrishta mejwani चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.